राम राम मंडळी. तो आला, त्याने पाहिलं आणि त्यानं जिंकून घेतलं सारं. लॅगा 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 लॅगा. एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर मैदान संपन्न झाला आज दहिवडी इथं भवानीनगरीत. आणि खऱ्या अर्थानं या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला बक्याभाई आणि बक्याची सावली असलेला chikya. खऱ्या अर्थानं गाडीची जुगलबंदी जबरदस्त लागली होती. म्हणजे काल जेव्हा आपल्याला पायरा कळाला ना, आपण पायऱ्याचा व्हिडिओ केला, त्यानंतरच आपल्या व्हिडिओवर बऱ्याचशा कमेंट होती की हा पायरा नाही, दुसरा पायरा आहे. जवळपास नव्याण्णव टक्केच हा पायरा फिक्स होता. आणि जेव्हा जेव्हा हा पायरा फिक्स आहे तेव्हा बक्या आणि चिक्यानं अपराजित जोडी राहून हा इतिहास गाजवलेलाच आहे. मित्रांनो, आज पण मैदान जबरदस्तरित्या पार पडला आणि मैदानामध्ये खऱ्या अर्थानं गटापासूनच लढती चालू झाल्या होत्या आणि सेमीच्या लढती तर टॉप क्लास होत्या. टॉप क्लास आणि ए वन लढती सेमीच्या होत्या. आणि या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं एक से बडकर एक लढतीमध्ये चांगली चांगली म-, मंडळी जी रती महारथी होती ती फायनलसाठी पात्र झाली होती. त्यामुळे नक्कीच असं वाटत होतं कुठेतरी की लढतीचा निकाल काय असेल आणि खऱ्या अर्थानं तेवढ्याच ताकदीचा फायनलही झाला. खऱ्या अर्थानं एका साईडला तेजाभाईनं पण तेवढी ताकद लावली होती, अं, पण खऱ्या अर्थानं बघितलं तर bakasur आणि चिक्याचं स्पीड तळापासून ते शेवटला निकाल रेषेपर्यंत टॉपनं लागलेलं, म्हणजे टॉप गिअरनंच गाडी पळत होती. म्हणजे गटा सेमीला पण गाडी तुम्ही जर बघितलं तर सेमीला पण mathur आणि कॉकटेलसारखी माताबर बैल असताना देखील त्यांनी अगदी सुट्टा सेमी काढला होता. फायनलसुद्धा अगदी सुट्टा काढला, म्हणजे फायनलमध्ये सुद्धा, अं, कुठलंही किं-, किंतुपर्यंत न ठेवता अगदी सुट्टा फायनल घेऊन गाडीनं आजच्या मैदानामध्ये मैदान गाजवलं. खऱ्या अर्थानं नक्कीच, अं, आपण असं म्हणतो की आता सूर्य जरी सूर्यास्ताकडे चालला असला तरी bakasur हा एकमेव या बैलगाडा क्षेत्रातील असा बैल आहे की ज्याचा अस्त कधी होणार नाही. म्हणजे, अं, प्रत्येका मनामध्ये मध्ये तो कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यानं, अं, ही अकरा वेळी hondkesri किताब स्वतःच्या नावावर केलं, जशा पद्धतीनं तो प्रत्येक मैदानामध्ये धाव घेतो, नक्कीच त्याचा अस्त होणं असंभव आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे एखाद्या मैदानामध्ये चुकून जरी तो कमी पडला तर दुसऱ्या येणाऱ्या मैदानामध्ये तो तेवढ्याच ताकदीनं मैदान गाजवतो आणि तमाम बैलगाडा शौकीनांना आनंद देऊन जातो, असं माझं तर वैयक्तिक म-, वैयक्तिक मत आहे. म्हणजे नक्कीच होणारा सूर्याचा अस्त हा पुढच्या नव्या सूर्योदयाची एक, अ, दिशा असते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तसंच होतं, मागच्या एखाद्या मैदानात हार पत्करली की पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये तो तेवढ्याच ताकदीनं उभा राहतो आणि बैलगाडा शौकीनांना आनंद देऊन जातो. नक्कीच आजचं मैदान खऱ्या अर्थानं एक नंबर झालं. जेवढीही मा-, मातबर बैल, मग आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट sarja असेल, त्याच्या जोडीला दुर्गा होता, चांगली गाडी पळाली गटाला, सेमीला, फायनललाही तेवढ्या ताकदीनं पळाली. लखन असेल, पाखरे असेल, त्यानंतर, अ, मेहरबान असेल, तेजा असेल, अशी एक ना अनेक मातबर बैल जेवढीही गाडी होती खऱ्या अर्थानं त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा तेवढंच अभिनंदन बक्या आणि chikya या जोडीचं. म्हणजे या जोडीनं नादच केला आहे, म्हणजे, अ, जिथं जाते तिथं धुमाकूळ घालते, अशा या जोडीचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. गाडी कशी पळाली बक्या आणि चिक्याची कमेंट नक्की करा. गटाला, सेमीफायनल आणि फायनलला गाडी कशी पळाली कमेंट मात्र नक्की करा. आणि तोपर्यंत राम राम.